म्हणजे मनोज जरांगेंच्या कोणत्या मागण्या या राज्य सरकारनं मान्य केल्या आहेत, आपण पाहूया ग्राफिक्समधून.
मराठा कुणबी एकच असल्याचा gr काढा अशी मागणी जरांगेंनी केली होती. त्यासाठी दोन महिन्यांचा वेळ सरकारनं मागितलाय. सगळे सोयरे लागू करा, आठ लाख हरकतींमुळे वेळ लागेल असं सरकारनं म्हटलं. कायद्यात बसणारं आरक्षण द्या, उपसमितीनं त्याबाबतचा मसुदा तयार केलाय. hyderabad gazetteer ची अंमलबजावणी करा, त्यासाठीचा gr काढणार आणि त्याला तातडीनं मान्यता देणार आहे. satara sansthan gazetteer ला मान्यता द्या, त्यासाठी एक महिन्यात gr काढणार. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या, यासाठी सुद्धा gr काढण्यात येणार आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेण्यात येतील. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, यासाठी सुद्धा gr काढणार, आर्थिक मदत देणार आणि शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी देणार. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड लावा, यासाठी gr काढणार आणि ग्रामपंचायतींवर रेकॉर्ड्स लावणार असं आश्वासन सरकारनं दिलंय.
आणि